sc 77 Młość aga студan. Zостalii Start. काल एक मालवाहू ट्रक आपला माल भरून सिल्लोडकडे जात असताना ओ एस चौक एम आय डी सी वाळू स्पर्धच्या हद्दीमध्ये सिग्नलवर स्पीड कमी झाली रात्री जवळपास दीड ते दोनच्या दरम्यान आणि कारमध्ये आलेले तसेच एक मोटरसायकलवर आलेले असे सहा जणांनी ती गाडी अडवली गाडी अडवून ट्रक ड्रायव्हर क्लिनर यांना जबर मारहाण केली त्याच्याकडचे पैसे हिसकवून घेतले आणि त्याचा ट्रक हिसकवून एक जवळपास पाच सहा किलोमीटर लांब घेऊन गेले त्या ट्रकचे टायर फुटल्यामुळे ट्रक तिथे सोडावा लागला त्यानुसार काल गुन्हा दाखल आहे दरोड्याचा आणि त्यातील पाच आरोपी आणि एक ज्युएन आईल असे सहा आरोपी आमच्या ताब्यात आहे सदरचा मुद्देमालसुद्धा जप्त केलेला आहे